शिवाजीदादा खासदार नसतानाही त्यांनी आमच्या गावासाठी 10 लाख रुपये निधी दिला, तुम्ही 1 रुपयाचाही निधी दिला नाही, अशा संतप्त भावना कोल्हे यांना मेदनकरवाडी ग्रामस्थांनी केल्या. मेदनकरवाडीचे माजी सरपंच सुभाष शेठ भुजबळ यांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना शेकडो मागणीपत्र दिली, त्याची रिसिव्ह कॉपी सुद्धा आमच्याकडे आहे. एकही काम झालं नाही, त्याचे पीए आमचा फोन सुद्धा घेत नाहीत, असे अगदी पुरावेच घेऊन ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने अमोल कोल्हेंना प्रश्न विचारत उभे असल्याचं पाहायला मिळालं.
ग्रामपंचायत बॉडीचं काम आहे ना का चांडलपूरमध्ये निधी आला पाहिजे.
तुम्ही मला काही पत्र दिलंय?
हे असं एक डमी फोटो थांबा.
दाखवा ना, दाखवा, मला दिलेलं पत्र दाखवा.
ग्रुपवर नाही, यांना दाखवून दिलं का
हे डमी पत्र असं चांडलपूरमध्ये फिरवत आहे की खासदार साहेबांकडे आम्ही निधी आणायला गेलो होतो, पण खासदार साहेबांनी काही निधी दिला नाही.
असं नाही दाखवलं.
तर आमचं यांना एकच विनंती आहे की ग्रामपंचायत बॉडीने खासदार साहेबांकडे जावा, खासदार साहेब निधी मंजूर करून देतील.
आम्ही घाटासाठी आमच्या दादाकडे गेलो, आम्हाला त्यांनी
तुम्ही माझ्याकडे कुठल्या कामासाठी आलात आणि काम नाही झालं ते सांगा.
घाटासाठी अजून निधी मंजूर झालाय का माहित नाही सर.
हे लेटर दिलेलं.
तर आवरजाव क्रमांक
दादा चला, ते मुद्दाम चाललंय सचिन, नाही पद्धत नाही यार अशी.
नाही, चांगलं आहे ते दाखवायला ते काय दाखवायला.
ही पद्धत नाही असं विनाकारण असं आहे ना, हे असं चांगल्या मनाने करा ना, चांगल्या मनाने करा ना सर.
जे करायचं ते करा. शेतकऱ्यांचं नुकसान जर आपल्याला आयुष्यात करून द्यायचं असेल. कांद्याची निर्यात बंदी कुणी केली? कोणी केली?
जाऊ दे दादा, ऐका ना,
कुणी केली कांद्याची निर्यात बंदी? दादा, आपल्या शेतकऱ्याची माती होती, माती माणसं चिरडली जातात गाड्यांखाली,
ते मुद्दाम मुद्दाम चाललंय ते, जाऊ दे, चला
त्यांनी प्लॅनिंग केला म्हणे, ते
आपल्याला त्याच्यामध्ये
चला चला चला
मंचरला
राजकारण करावं असं वाटतंय
चला
बी प्लॅनिंग केलता.
राव.
चला, ते मुद्दाम चाललंय, चला चला
थोडी तरी आपण थोडी तरी ठेवूया ना.
ते येणार आहे दुसऱ्या गावात, दुसरे उमेदवार येईल.
मला एक सांगा दादा,
असं नाही, ही पद्धत आहे का
त्यांना विचारू ना
ही
विचारायची?
आपण 15 वर्षात काय उभं केलं, 15 वर्षात तालुक्यात काय उभं केलं आपण विचारू आपल्या गावांमध्ये.
धोरणांची ही जी निवडणूक आहे यामध्ये कांद्याची निर्यात बंदीचा जो विषय आहे,
हे डमी पत्र सध्या ग्रुपवर फिरतंय.
मी असं ओरिजिनल कॉपी दाखवा ना मला, मी करतो ना, बोलतो ना काय झालं त्याचं.
नाही, तुमच्यापर्यंत माणसं आले होते ग्रामपंचायत.
चांडलपूरमधून कोणती बॉडी आली होती का तुमच्याबरोबर निधी मंजूर करायला?
5 वर्षात मी इतक्या लोकांना भेटलेलं, माझ्याकडे जर पत्र असेल तर मी त्याच्यावर काहीतरी शेरा मारून देतो, मी रिकामं पत्र ठेवत नाही कधी.
प्लीज चला.
खासदार तुम्हाला खासदार
हे बघा, जर लक्ष असू द्या, सगळे काळजी काटायला.
लक्ष असं मग थोडे लेट झालं का साहेब?
हा
लेट झाले, लेट झालं तुम्ही याचा बघा, तुम्ही लेट झाले. तुम्हाला आम्ही शुभेच्छा पण देतो पुन्हा एकदा.
काय काय
5 वर्ष साहेब खासदार नसताना दादा एवढी कामं झाले आमच्या गावात, तुम्ही काय केलं?
हे 5 वर्ष काम बघा. हा आज काय मग दादा
तुम्ही थांबा, आम्ही आज कोल्हे साहेबांना विचारतो ना, आम्ही कोल्हे साहेबांना विचारतो ना, विचारू दे ना आम्हाला, आमचं मत आहे ते तुम्ही बोला आमचं.
मग बेस्ट आहे ना. नळ पाणी पुरवठा योजना, जल जीवन मिशन, ही कोणाची स्कीम आहे?
हा, मोदीची
मोदी
हा,
केंद्रात ना आली
साहेबांनी
केंद्रातून निधी कोण येतो का? खासदार का काही समस्या चांगलं बरोबर?
खासदार माहिती
मग तेव्हा तुम्ही आल्यास ना नारळ फोडा तर चांगलं वाटलं असं ना. मग नारळ फोडा आला असेल तेव्हा
हा
ऐका ना दादा, एक मिनिट, ऐका ना,
हो दादा,
उद्घाटनाला तर चांगलं वाटलं असेल ना.
ऐका ना, चुकीचं नका बोलू
हे आता मला सांगा, हे
नाही नाही
असं. तुम्ही मला सांगा, तुम्ही
चुकीचं तुम्ही काहीही सांगताय.
दादा खासदार नसताना
तुम्ही मुद्दाम मुद्दाम
यामध्ये
आम्हाला घाटाला 10 लाख रुपये
तुम्ही त्रास देणार आहे का?
या
असं नाही, ही पद्धत
दिले
ज्या निधी आहेत ना, कसं आहे दादा, आपण
नाही ना असं.
आम्हाला दादा खासदार नसताना
सकाळी सकाळी आपण या
ही पद्धत नाही,
ऐका ना खासदार साहेब,
संदर्भात व्यवस्थित हे करू.
पद्धत नाही असं, हे नाही असं चांगलं.
हे बोलतो जनता म्हणते
नाही विचारतोय आम्ही,
थांबा थांबा,
की आमच्या चांडलपूरमधून एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आम्हाला जे प्रश्न होते ना मनात.
नंदू बोराडेसह सचिन वाळाय, star maharashtra news, मेदनकरवाडी, पुणे.